7 वर्ष दिल्लीशी टक्कर घेतली शहाजीराजांनी, यश आलं नाही. परत 3.5 वर्ष आदिलशाही निजामशाही या दोन्ही हरामखोरांशी टक्कर घेतली, यश आलं नाही. प्राप्तम प्राप्तम उपासीत हृदयना पराजितः, पराजित होणारा अंतःकरण नव्हतं. जातीवंत होते, जिवंत अंतःकरणाचे होते. म्हणजे ठीक आहे, पण हिंदवी स्वराज्यच पाहिजे, आता चाकरी नाही करायची. महा हिम्मतवान, त्यांनी एक मुत्सद्दी डाव टाकला. मी सांगतोय ते ऐकण्यासारखं आहे, ऐका म्हणजे शिवाजी महाराज पटदिशी कळतील. ज्या आदिलशहाबरोबर ते 3.5 वर्ष झगडले, हे शेकडोंचे बळी गेले, झगडले, त्याच्याकडे एक अर्ज केला, काय झालं गेलं त्या सोडून, तुमच्या चाकरीत परत यायची इच्छा आहे. हम महाबिलंदर, महाडावबाज, महाहिकमती, महाकारस्थानी होते. त्या काळात हिंदुस्थानमध्ये 6 सत्ता होत्या. त्या 6 सत्तेत क्रमांक 1चा सेनापती म्हणून शहाजीराजे प्रसिद्ध होते. सगळ्या सत्तांना हा डांबरट, वरचढ, हिकमती, बिलंदर मराठा जर आपल्याकडे सेनापती म्हणून आला तर आपली शाही, आपलं राज्य सगळ्यांचा बाप असेल असं वाटायचं. आदिलशहाकडे अर्ज केल्यानंतर आदिलशहाला गुदगुल्या झाल्या. आदिलशहानी पत्राला उत्तर ताबडतोब धाडलं, ठीक आहे, तुम्ही केलेला गुन्हा विसरण्यासारखा नाही, पण तुम्ही म्हणताय चाकरी यायचं या, पण माझ्या चाकरीत यायचं ते तुम्हाला पद कोणचं द्यायचं, काय काम, ते विचार करायला दरबारात या. तुमची माझी खाजगी भेट नाही, दरबारात यायचं, निशस्त्र यायचं, एकट्याने यायचं, असेल हिंमत तर या. असं पत्र लिहिल्यानंतर असेल हिंमत तर या म्हणजे केवढा नीचपणा पोटात असू शकतो. काय कत्तल करून टाकतील. जिजामातेचे वडील लखुजीराजे जाधव आणि त्यांची 3 पोरं, यशवंतराव, बहादूरजी, अचलोजी, रघोजी, त्या पोरांना दौलताबादच्या किल्ल्यात बोलवून निजामशहानी तुकडे तुकडे करून रक्ताच्या थरव्यात त्यांचे मुर्दे पाडले होते. हे शहाजीराजांना ठाऊक होतं की आपला सासरा, आपले मेहुणे मारले गेलेले आहेत आणि लांडे महानीच, नको जायला. पण जातीवंत हे भोसले कुळ काय, जाधव कुळ काय, हिंमतवान, गेले, एकटे गेले. आणि विचार ठरला की शहाजीराजे आदिलशहाचे सरनौबत असतील, सर सेनापती असतील, घोडदळ पायदळ हो सगळ्याचे प्रमुख. कोकणच्या तिकडे त्यांचं थोडं नौदल होतं, त्याचेही प्रमुख. ही बातमी शहाजहानला कळली. कुठलाही लांडा हरामखोर असतो हे वाक्य हिंदूंना पसंत पडणार नाही. माझं मानिच, ज्यांना आई कळत नाही, बहीण कळत नाही, बायको कळत नाही, भाऊजाई कळत नाही, असली हरामखोर जात, त्याचं नाव आहे मुसलमान. गेले सरलष्कर म्हणून बाहेर आले, निशस्त्र गेले. तीन पत्नी, जिजामाता, तुकाबाई साहेब, नरसाबाई साहेब, प्रत्येकीला दोन दोन तीन तीन मुलं. <coughs> जिजामातेचं एकच लेकरू शिल्लक राहिलं होतं. गेले राहिले, विजापूरला राहिले. जिचा पती तिथंच जाती, गेली जिजामाता. आणि मग 2 महिन्याच्या आत शहाजहानचं एक दमदाटीचा खलिता आला. त्या खलित्याची सुरुवात एकाच माळेचे मणी नावाचं एक पुस्तक, सेतू माधवराव पगडी, मूळ कोकण विभागातलेच, त्या काळात ते ICS होते. त्यांनी खूप इतिहासाची पुस्तकं लिहिली, त्यातलं हे पुस्तक आहे, त्याच्यात ही माहिती आहे. काय तर खलिताला, त्या खलित्याची सुरुवात शहाजहान अली आदिल शहाला म्हणतो, बेवकूफ, नमस्कार नाही, हां बेवकूफ, तुला काय अक्कल आहे का? पहिलं वाक्य आहे, तू काय ज्वारी खातोस का कडबा खातोस? तुला कळत नाही का माझ्याशी 7 वर्ष दुश्मनी केली या हरामखोर दगलबाज बदतमीज मराठ्यांनी, आणि तुझ्याशी 3.5 वर्ष केली, तू कडबा खातोस का ज्वारी खातोस? तुला अक्कल नाही? त्याला काढून टाक. त्या अली आदिलशाह बेणंही मोठं 13 टेकलीचं होतं. त्यांनी उत्तर लिहिलं की तुमचा खलिता म्हणजे माझ्यावरती झालेली कृपा आहे, माझ्या आयुष्यातला तो अलंकार आहे. तुम्ही मला फार योग्य सांगितलं की ज्यांनी आपल्याशी दुश्मनी केली त्याला आपण सरलष्कर नेमतो, आपल्या राज्याचा प्रमुख सर सेनापती. माझी चूक माझ्या लक्षात आली. पण बादशाह, तुम्ही विचार करा, आत्ता देशामध्ये सगळ्या निरनिराळ्या सत्ता आहेत, त्या सत्तांचे सेनापती आणि शहाजी राजा तुलना करा.
त्याच्या पासंगाला कोणी पुरत नाही आहे. तुम्हाला ठाऊक आहे का, त्या नगरजवळ झालेल्या लढाईत 80,000 निजाम आणि आदिलशाह यांचं सैन्य आणि मोगलांचा 40,000 सैन्य. हो, त्यांनी डाव करून 3 दिवसात 40,000 लोक मेले ज्याच्यात, ज्या सैन्यात, हो, त्यात त्यांनी विजय मिळवला. वय वर्ष 23. तो क्रमांक 1चा सेनापती आहे, तो दगलबाज आहे, तो डावबाज आहे, तो बदमाश आहे, तो घातपाती आहे, बदतमीज आहे, बंडखोर आहे, सगळं मला कळतंय. पण असला मनुष्य आपल्या दृष्टीच्या बाजूला असण्यापेक्षा आपल्या दृष्टीत जर राहिला तर तो काय काय करतोय त्याच्यावर नजर ठेवणं सोपं जातंय. तुमचाही शत्रू आहे, माझाही शत्रू आहे. तुम्ही जर परवानगी देत असाल तर त्याच्यावरती डोळा ठेवावा, नजर ठेवावी आणि त्याचे धंदे काय काय आपल्या सगळ्या इस्लामी सत्तांना घातक चाललेत ते न्याहाळून पाहावं म्हणून मी ठेवलं आहे. गेला, उत्तर गेलं. ते लांड ते गप्प बसलं होय. त्यांनी दुसरं पत्र धाडलं, ए ठीक आहे ठेव, पण याला सह्याद्रीपासून दूर ठेव. आली आदिलशहानी आज्ञा केली की तुम्ही खालती बंगलोरला जाऊन राहायचं किंवा त्याच्या खालती, तुम्ही इथं नाही राहायचं, कारण सह्याद्री आणि मराठा बंडखोर घातक फार, तुम्ही जायचं. गेले. तेही डावबाज होते. आजही बंगलोरला ज्या वाड्यात शहाजीराजे राहत होते तो वाडा आहे, मोठा प्रशस्त आहे. राहायला लागले. पण धमनीच्या ठोक्यागणिक, पोटात तिडीक, काय हिंदवी स्वराज्य स्थापन झालं पाहिजे. जोपर्यंत हिंदू हिंदू धर्म, हिंदुस्थान, हिंदू समाज ह्यांच्या रक्षणाचा ठेका घेतलेला सत्ता उत्पन्न होत नाही तोपर्यंत आपण टिकत नाही. नाहीतरी काय थोडी श्वान सुकरे बापुडी तरीच जन्मा यावे दास विठ्ठलाचे व्हावे. केवळ झागिऱ्या वतनदाऱ्या सुभेदाऱ्या, खाणं पिणं ऐश्वर आणि जगायचं नाही जमत. आपण स्वतंत्र सत्ता स्थापन केली पाहिजे आपला देश आपला धर्म टिकवण्यासाठी. की पोटात आग. गेले, खालती राहायला लागले. गेले 6 महिने गेले, वर्ष गेलं, 1.5 वर्ष गेलं. एके दिवशी संसारी माणूस, तिन्ही पत्नी, त्यांची लेकरं बाळं, सेवक वर्ग, स्वतः शहाजीराजे 6.5 फुटापेक्षा जास्त उंच होते, धिपाड होते. संभाजी महाराज तसेच होते. शिवाजी महाराजच फक्त 5 फूट 3 इंच उंच आहेत. त्याचं कारण जिजामाता लहान चणीची असावी असं मला वाटतं. कुठे लिहिलेलं वाचलं नाही, चण लहान असावी. काही मुलं वडिलांच्या चणीवर, काही मुलं आईच्या चणीवर जातात. बसले होते असे, सगळ्यांच्यात खातायत पितायत बसतायत, सरलष्कर आहे, पण डोक्यात अखंड जागृती स्वप्न सुषुप्तीत लवकरात लवकर हिंदवी स्वराज्याची सत्ता स्थापन करण्याचा मार्ग मिळवला पाहिजे. प्राप्तम प्राप्तम पासीत हृदयना पराजिता, हे व्यासांचं वचन खरं असलं तरीसुद्धा काय मार्ग, सारखा डोक्यात ठणका. आणि त्या अशा बसले असताना सुचलं, हो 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 हो, आपल्याला नाही जमलं, आपल्याला नाही जमलं. ही इकडं इंदापूर सुपा दोन सपाटीवरच्या आपल्या जहागिरी आहेत परंपरेने आलेल्या, मालोजीराजे भोसले, बाबाजीराजे भोसले. आणि तिसरी जहागीर सह्याद्रीच्या कुशीत तिकडं खेड शिवापूरकडे आहे, सिंहगडच्या जवळ. सपाटीवरती नको, सह्याद्रीच्या कुशीत धाडूया. आपलं पोरगं काय वाईट आहे, आपल्याला जमलं नाही. त्यावेळेला त्यांचं वय 44 झालं होतं. आपल्याला जमलं नाही, आपल्या पोराला जमेल. युक्ती करू की एकदम नाही होणार. ती जी झागिरी आहे त्या झागिरीवरती पोराला धाडूया. दादाजी कोंडदेव मार्गदर्शक म्हणून देऊया, जन्मदाती आई जिजामाता तील देऊया. आणि असे बसले असताना शोभा, हे इतिहासात कवींद्र परमानंद गोविंद नेवासकर नावाचा शिवछत्रपतींच्या बरोबर प्रत्येक प्रसंगात शिवछत्रपतींच्या जीवनावरचा घाव, मरणघाव ज्यांनी आपल्या छातीची ढाल करून झेलला, अशापैकी एक प्रमुख मनुष्य आहे. शिवाजी महाराजांच्यापेक्षा 18 वर्षांनी मोठा आहे. म्हणजे शिवाजी महाराजांना ताने वयात अंगाखांद्यावर खेळवलेला आहे. संस्कृत पंडित, त्यांनी चरित्र लिहिलं आहे शिवाजी महाराजांचं, त्याच्यात हे लिहिलं आहे, त्याचं मराठी भाषांतर झाले. शोभा हाजी या इकडं. बसल्यानंतरही शहाजीराजे असे उभे असल्यासारखं दिसायचे, 6.5 फुटापेक्षा जास्त उंच. शोभा, तुम्ही आता मोठे झालात. 12 वर्षाचं पोरगं, त्याला ते म्हणतात तुम्ही आता मोठे झालात. 12 वर्षाच्या पोराची उंची काय असेल? ज्या शिवाजी महाराजांची 5 फूट 3 इंच उंची होती, 22 वर्षानंतर पुरुषाची उंची वाढत नाही, 17 वर्षानंतर स्त्रीची उंची वाढत नाही. एवढं एवढं पोर. शिवा तुम्ही आता मोठे झालात, तुम्ही आमचे पुत्र आहात, ते तुम्ही सिद्ध करा. म्हणजे काय? म्हणजे काय? बापाने पोराला सांगितलं तुम्ही आमचे पुत्र आहात, ते तुम्ही सिद्ध करा. ते तुकोबाराय म्हणतात ते खरं आहे. काय? कळावे तयासी कळे अंतरीचे, कारण ते साचे साचा अंगी. बाप सांगतोय ते पोराला कळत होतं का? उमाजी पंडिताला ठेवला होता शिकवायला. जिजामाता सुद्धा अशी मामूली बाई नव्हती, PhD नसेल, आणखीन कुठल्या डिग्र्या नसेल, पण जिजामाता जिवंत होत्या तोपर्यंत. जिथं शहाजीराजे तिथं जाऊन राहायचे. त्या गावात चातुर्मासात 4 महिने 120 दिवस कुठल्या तरी मंदिरात पुढं संस्कृत वाल्मिकी रामायण ठेवून प्रवचन करत असत. सांगायचंय काय, शिवछत्रपतींचे वडील आणि आई ज्यांच्या कुशीत ते जन्मले, ज्यांच्या उमाजी पंडिताच्या शिक्षणात वाढले, ते आपल्या वडिलांचं बोलणं जाणतायत. तुम्ही आमचे पुत्र आहात, ते तुम्ही सिद्ध करा. तुम्ही आता आमच्याजवळ नाही राहायचं. हे 350 लष्कर, पायदळ घोडदळ 300, ही शिक्का, ही मुद्रा, हे कट्यार, हा झेंडा, हे तुमचे गुरु, हे तुमच्या मातोश्री. तुम्ही जायचं, त्या जागीरवरती काम करायचं, हळूहळू हळूहळू वाढता वाढता राज्य कसं करावं ते शिकायचं. आणि मला जे जमलं नाही ते तुम्हाला जमणार नाही असं मला वाटत नाही, जमू शकतात, तुम्ही जा. आणि पोराला धाडून दिलं. पोराला धाडून दिलं. पोर 14वं वर्ष संपलं. प्रत्युत्पन्नमती ज्याला म्हणतात, कोणत्याही गोष्टीवरची तोड तत्क्षणाला ज्याच्या चित्तात येतं त्याचं नाव आहे प्रत्युत्पन्नमती. भगवान श्रीकृष्ण तसे होते, आर्य चाणक्य तसा होता, आणि त्या दोघांच्यापेक्षा मूठभर जास्त हे होते. असे शोभा 14वं वर्ष संपलं. त्या दादाजी कोंडदेव त्यांच्याबरोबर दऱ्याखोऱ्यातनं हिंडून लोकांची झागिरी चालवताना ओळखी पाळखी अनुभव सगळं घेत घेत 14व्या वर्षी पुण्याखालची 12, जुन्नर खालची 12, त्या मावळातली जी जीवाभावाची आपल्या समवयस्क पोरं झाली होती त्यांना घेऊन गेले रायरेश्वरावरती आणि बिल्वपत्र वाहून, हो भगवान शंकरा, माझ्या अंतःकरणापासून तुला सांगतो, मी हिंदवी स्वराज्य स्थापन करणार आहे. डावीकडं उजवीकडं मागं पुढं, माझ्या हृदयात, माझ्या चित्तात, माझ्या अंतःकरणात, माझ्या मस्तकावरती आशीर्वादाचा हात ठेवून मी करतोय त्या प्रयत्नात तू मला साथ दे, मला यश दे, मला प्रकाश दाखव, मार्ग दाखव, मला हिंदवी स्वराज्य स्थापन करायचे. असं सांगून शिवछत्रपती वयाच्या 14व्या वर्षानंतर कामाला लागले. काय वडिलांनी सांगितलं, तुम्ही आमचे पुत्र आहात, ते तुम्ही सिद्ध करा. म्हणजे काय? तुमच्यापैकी महाभारत किती जणांनी वाचलं? हिंदुस्थानचा सर्वात मोठा दुर्दैवी भाग आहे, आपण रामायण महाभारत वाचत नाही, आपण शिवाजी संभाजी वाचत नाही, आपण ज्ञानोबा तुकोबा वाचत नाही, आपण व्यास वाल्मिकी ज्ञानोबा तुकोबा वाचलेच पाहिजेत. या प्रकाशात पुस्तक वाचता येईल, पण शिवाजी महाराज, संभाजी महाराज, मराठ्यांचा इतिहास जर वाचायचा असेल तर तो ज्ञानोबा तुकोबा व्यास वाल्मिकींच्याच प्रकाशात वाचला तर कळतो, असं माझं स्वतःचं मत आहे. महाभारतात एक प्रसंग आहे बघा असाच. तुम्ही महाभारत वाचलं नाही, फार मोठा गुन्हा केला आहे. तुम्ही वाचा. तुमची पोरं चांगली व्हायची असेल तर पहिल्यांदा महाभारत विकत घ्या आणि सविस्तर वाचा, म्हणजे पोर कसं होतं ते बघा. त्या महाभारतात प्रसंग असा आहे की कौरव पांडवांचं युद्ध झालं. 27.5 लक्ष कौरवांची सेना, यांची 17.5 लक्ष सेना. 38 दिवस महाभारतातलं युद्ध चाललं होतं. हो, फक्त 5 पांडव आणि भगवान श्रीकृष्ण सोडून सगळ्यांचा नाश झाला. हा इतिहास आहे. महाभारत हा इतिहास आहे, रामायण हा इतिहास आहे. हे काही कपोलकल्पित गोष्टी नाही आहेत. झाल्यानंतर साकेत नावाचा राजवाडा हस्तिनापूरचा, म्हणजे आत्ता इंद्रप्रस्थ म्हणजे हस्तिनापूर, त्या वाड्यात पांडव राहायला गेले. पांडव राहायला गेले. द्रौपदी सम्राज्ञी, धर्मराज सम्राट, नकुल, सहदेव, भीम, अर्जुन. प्रत्येक पांडवाला द्रौपदी सोडून एक आणखीन पत्नी होती. ती पत्नी, तिची मुलं, सगळे गप्पा गोष्टी करत रात्री जेवण झाल्यानंतर शिळोप्याच्या गप्पा प्रत्येक कुटुंबात चालतात अनेकदा. बसले होते, केले होते. आणि कुंती, कुंती म्हणजे खळ्यामध्ये जसा मुख्य डांब असतो तशी बसली होती. गप्पा गोष्टी हास्य विनोद चालला असेल. आणि तो जो सम्राट होता तो सम्राट म्हणजे युधिष्ठिर म्हणजे धर्मराज. माते मी एक बोलू का? तशी कुंती म्हणली, हो बोल ना, काय हरकत आहे, बोल. काय? काही नाही, माझी एक व्यथा, माझं एक दुःख आहे, ते बोलू का? आपण काय म्हणतो, राजाला दिवाळी ठाऊकच नाही, राजाला दुःख हे काय बोलतोय, 12 वर्ष राज्य झालं, 13 वर्ष चालू आहे आणि याला दुःख आहे. आणि तो बोलायला लागतो, माते सांगू का तुला, 12 वर्ष झाली, 13 वर्ष चालू आहे, आजही मला गोड पदार्थ गोड लागत नाही, माझं कशात मन रमत नाही, मी अत्यंत दुःखी आहे, मी आहे सगळ्यात पण मी एकटाच आहे. तुला सांगू का, एक नाही, दोन नाही, तीन नाही, कौरवांचे पाठीराखे, पांडवांचे पाठीराखे, सगळ्या 45 लक्ष सैन्याचा मुर्दा पाडून आपण केलं काय, तर हस्तिनापूरची सत्ता मिळवली. याचं मला अतिशय दुःख आहे. या पापातून मुक्त व्हायचं असेल तर किती जन्म घ्यावे लागतील असं माझ्या मनात येतं. मला रात्र रात्र झोप येत नाही, मला काही बघावं वाटत नाही, खावं वाटत नाही, जिवंत राहावं वाटत नाही. मला असं वाटतं या पापातून मुक्त होण्यासाठी वनांतरी जावं, गिरिकंदरी राहावं, कंदमुळं फळं खावीत, वल्कलं नेसावीत, ध्यानधारणा करावी, तपश्चर्या करावी, गुहेत जीवन घालवावं. नको मला राज्य, तू मला आशीर्वाद दे, मला अनुमती दे, मी जातो. ह्या नकुल सहदेव, भीम अर्जुन ह्याच्यापैकी कुणालाही सम्राट म्हणून बसवा, सम्राज्ञी आहे, मला नको, असं तो बोलला. ती कुंती होती, ती भीमाची अर्जुनाची आई होती. ती जशी युधिष्ठिराची आई होती तशी ती भीमा अर्जुनाची आई होती, म्हणजे आगीची आई होती. ती दातोट खाऊन त्याच्याकडं असा हात करून मी बोलतोय असं वर्णन व्यासानी महाभारतात केलेलं आहे, माझं कपोलकल्पित बोलणं नाही. असा हात करून आणि बाकीच्यांच्याकडं एक हात करून हा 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 ती एक वाक्य बोलते. काय बोलते? मातुरुच्चारे वसा. हा हा माझा पोरगा नाही, मी खाल्लेलं अन्न 24 तासानंतर माझ्या गुदद्वारावाटे बाहेर पडतं, ही विष्ठा आहे विष्ठा.
आणि ती त्याच्यावर बोलते, तुला लाज वाटत नाही? तुला बोलण्याची धारिष्ट झालं कसं? पाण्यात बुडून मारण्याचा प्रयत्न केला, कोणता अपराध होता? लाक्षागृहात जाळून मारण्याचा प्रयत्न केला, कोणता अपराध केला होता? ह्यांना तू विष घालून आपलं संपून टाकायचा प्रयत्न केला, काय आपण अपराध केला होता? द्यूत खेळून कपटानी आपलं सगळं राज्य काढून घेतलं आणि परत परती 12 वर्ष वनवास, 1 वर्ष अज्ञातवास, कंगाल, भिकारी, काही अर्थ नाही असं जीवन आपण जगलो. आपल्यावरती अशा प्रकारचा अत्याचार करणाऱ्यांचा नेस्तनाबूत केले पाहिजेत, नामशेष केले पाहिजेत, सूड घेतला पाहिजे. ही माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी 45 लक्ष काय 45 कोटी लोक मारावे लागले असते तरी चालेल, परंतु केलं पाहिजे. आणि ती गोष्ट आपण केली याचं तुला दुःख, आईची इच्छा पूर्ण करण्यात, वडिलांची इच्छा पूर्ण करण्यात तुला जर पाप वाटत असेल तर तू जगायच्या सुद्धा लायकीचा नाहीस. तू वनात जाऊ नकोस, विष खाऊन मर, तू माझा मुलगा नाही आहेस. मातु रुचार आहे वसा. मातू म्हणजे माता या शब्दाची षष्टी, रुचार म्हणजे विष्ठा, एवसा हाच हाच हा माझा मुलगा नाही, ही विष्ठा आहे. हे उमाजी पंडितांनी शिवछत्रपतींना जिजामातेनी शिवाजी महाराजांना शिकवलं होत्या. ह्या कथा त्यांनी ऐकल्या आहेत लहानपणी. ते म्हणतात तुम्ही आमचे पुत्र आहात, ते तुम्ही सिद्ध करा. आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यात धन्यता मानतो तो पुत्र, ती कन्या, येतं काय विष्ठा. हे ऐकलं. जीवाचा आकांत करून 14व्या वर्षी शपथ घेतल्यापासून शेवटचा श्वास दुपारी 12:03 Raygad वरती सोडेपर्यंत वयाच्या 50व्या वर्षी शिवाजी महाराजांनी जीवाचा आकांत करून जीवन जगलं. हे क्षण विसावा नाही. विसावा म्हणी शब्द स्पर्शू न द्यावा, रवी जान्हवी नित्य आदर्श ठेवा. तो आकाशातला सूर्य काय आणि गंगेत बघितल्यानंतर ती काय, एक क्षण विसावा नाही. आणि तिसरं कोण? शिवाजी महाराज. 50 वर्षात सुखाचा स्पर्श नाही असलं विलक्षण जीवन जगले. रामदासासारखा शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, असला पेट्या चितेसारखं जीवन जगलेले रामदास त्यांचं वर्णन असं करतात. कसं जीवन जगले असतील, काय केलं या माणसाने? आपल्या विश्वास बसणार नाही. इतिहासाने मोजलेल्या दखलपात्र नोंदवलेल्या शिवाजी महाराजांनी वय वर्ष 14 ते वय वर्ष 50, 3 एप्रिल 1680 शेवटचा प्राण देहातून बाहेर पडल्यापर्यंत फक्त 289 लढाया केल्या, लहान मोठ्या. आपण थोडा मनाला प्रश्न विचारूया, आपण 289 दिवस पापणीला पापणीला चिकटवता जागून काम करत राहिलो का हो काही?
म्हणजे ते काय आहे ते कळेल. हो, आणि केलं काय? जीवाचा आकांत केला. शत्रू आदिलशाही, इमादशाही, बरीदशाही, निजामशाही, कुतुबशाही, वरची मुघलशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी, हबशी, एक का दोन, हे तर आहेतच परकीय शत्रू. माझ्यासारखे हरामखोर, दगलबाज, नीच, स्वजातीचे स्वधर्माचे एक का दोन, अहो सगळेच विरोधी. आणि असं असताना मन कधी ढळू न देता शिवछत्रपती हिंदवी स्वराज्याचा ध्यास घेऊन जगले. आणि 6 जून 1674 raygad वरती पाची पातशाहीवरची मुघलशाही उघड्या रणांगणात शेकडो लढायात त्यांच्या मुर्द्यावरती पाय देऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आणि हिंदवी स्वराज्याच्या सिंहासनावरती पहाटे 5 ते सकाळी 7:15 वेद मंत्रांच्या घोषात सप्त सिंधू सप्तगंगांच्या जलाने अभिषेक झाल्यानंतर हो स्थानापन्न झाले, आरूढ झाले. मरण कुणाला चुकलंय? काय मरण कुणाला चुकत नाही, ना रामाला ना कृष्णाला, कुणाला चुकणार नाही. डॉक्टर आपल्याला अमरत्व देऊ शकत नाही. आपल्या खिशातले पैसे काढण्यासाठी खोटी औषधं देऊन ते फसवू शकतात आपल्याला अनेक दिवस. नाही गेले संभाजी महाराज आले. तोडीस तोड, कणभरही कमी नाही. वडिलांनी 36 वर्षाच्या काळात 289 लढाई केल्या असतील. संभाजी महाराजांनी 8.75 वर्ष 27 मे 1680 शिवाजी महाराज गेल्यानंतर स्थानापन्न झाले. ते 12 मार्च 1689, 8.75 वर्ष फक्त काम केलं छत्रपती म्हणून हिंदू धर्म हिंदू समाजाच्या रक्षणाचं. किती? 134 लढाई. काय हे रक्त आहे या भोसल्यांचं? 134. शिवाजी महाराज 7 लढायात पराभूत झाले. हा पराभूत झाले, फसलेत 2 वेळा. तर शिवाजी महाराजांनी फसवलं नाही, पालथं पाडलं नाही, हिकमत केली नाही, कारस्थान केलं नाही, असे एकही प्रसंग नाही. हा शत्रूला कायम पालथं पाडलं. पण शिवाजी महाराजांनी दोनदा पालथं पाडणारे होते, त्याचा खल आत्ता नको. पण संभाजी महाराज एकाही लढाईत पराभूत नाही. वडिलांच्या पश्चात राज्य होतं ते तिप्पट वाढवलं, खजिना होता तो अडीचपट केला, सैन्य होतं एकपट, अडीचपट तिप्पट सैन्य केलं. शिवाजी महाराज गेले त्यावेळेला 60,000 घोडदळ, 40,000 पायदळ आणि मजूर वर्ग 30,000चा होता. तिप्पट करून टाकलं संभाजी. आपल्यातले आपण सगळेजण माझ्यासकट ती टोपी काढा मग. एखादा लांडा मशिदीची टोपी घालून नमाज पडायला जाईल का?
ही म्हणते यायला हे भूत आणलंय आपण इथं आणि सगळ्यांना शिस्त लावायला लागले. काय परक्यांचा स्पर्शसुद्धा, जे शत्रू आहेत स्पर्शसुद्धा स्वप्नात सहन होता का नाही, नाही जमणार. तर गेले संभाजी महाराज दगलबाजीनी, बायकोच्या सख्या मोठ्या भावानी, जागीरदारी, सुभेदारी, वतनदारी या स्वार्थापोटी जवळच्या वाट्याने पकडून दिलं आणि संभाजी महाराजांनी केली. तो विषय आत्ता आपला नाही. संभाजी महाराज निघून गेल्यानंतर हो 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 पुढं मराठ्यांनी एक नाही, दोन नाही, तीन नाही, किती शेकडो लढाया. खरं ते कन्याकुमारी ते नर्मदा हा समुद्र, तो समुद्र मराठे अखंड 18 वर्ष अग्नीत लढत होते. ही कोणाची प्रेरणा? शिवाजी संभाजीची प्रेरणा. मराठे लढले लढले लढले, पाची पाचशे पालथ्या घातल्या. जी शिवछत्रपतींची इच्छा होती ती दिल्लीच्या तख्ताचे तुकडे केले, घराचे घाव घालून अटकपार गेले. दिल्लीवरती लाल किल्ल्यावरती 14 वर्ष भगव्या झेंड्याचं राज्य उत्पन्न केलं. मेल्यानंतरही जे काम करत असतात त्याचं नाव आहे शिवाजी, त्याचं नाव आहे संभाजी.